महिलांनी पाटीलवाडी, राणेवाडी, गणेशवाडी, वाणेवाडी, सुतारवाडी, जरा सर्व महिलांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी, कारण बरेचसे कार्यक्रम सकाळपासून चालू आहेत, त्यामुळे सगळ्यांनी जरा लवकर उपस्थिती दाखवायची आहे. आणि या आदरणीय मंचावर मानकरी म्हणून प्रत्येक वाडीतल्या महिलांचं नाव घेण्यात येईल, त्यांनी लवकरात लवकर उठायची जरा विनंती करते त्यांना. गणेशवाडीतील शांतीताई, सुतारवाडीतील गुरविंदाई, पाटीलवाडीतील सरपंच मॅडम त्यांच्या कोण आले त्या येऊन देत आणि पोलीस पाटील प्रतिभाताई, कदमांच्या घरातली, ते आता नवीन मुंबईच्या आहेत, त्यांच्या काही माझी ओळख नाही, पण तरी त्यांनी पण यावे जरा इथे.
जा.